नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, या विधानसभा निवडणुकीत शरद पवार साहेबांच्या पक्षाचा एवढा मोठा पराभव झालेला आहे की एवढा मोठा पराभव त्यांचा यापूर्वी कधीही झालेला नाही. शरद पवार साहेब खूप मोठे नेते आहेत, त्यांना राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे. साठ वर्षाहून राजकीय अनुभव त्यांना आहे. त्यामुळे त्यांनी अनेक पराभव यापूर्वी पचवलेले आहेत आणि त्यातून त्यांनी उभारीही घेतलेली आहे. त्यामुळे त्यांना शरद पवार साहेबांना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला आपण कुणी देण्या एवढे ते लहान नाही आहेत आणि आपली ती पात्रताही नाही आहे, कारण त्यांनी खूप पराभव पचवलेले आहेत. त्या पराभवातून त्यांनी उभारीही घेतली आहे आणि ते पुढे गेलेले आहेत. परंतु आजचा जो पराभव आहे तेवढा मोठा मात्र पराभव त्यांच्या वाट्याला आलेला नव्हता. एवढा सपाटून त्यांनी मार कधी एवढा खाल्लेला नव्हता. मंडळी, आजपर्यंत त्यांनी झालेल्या पराभवातून उभारी घेतली, ते निराश झाले नाहीत, खचून गेले नाहीत. हा इतिहास आहे, हे खरंच आहे. परंतु त्यावेळी त्यांच्या हातात त्यांचं वय होतं, त्यांची प्रकृती ठणठणीत होती, ते तरुण होते, त्यानंतर ते मध्यम वयाचे होते. आता मात्र परिस्थिती वेगळी आहे. आता ते तरुण नाहीत, मध्यम वयाचे नाहीत, आता ते पूर्णपणे वार्धक्यात आहे. त्यांच्या हातात त्यांचं वय नाही, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी त्यांचं वय झालेलं आहे. त्यांना उठतानाही आधार लागतो, चालताना आधार लागतो, त्यांना बोलतानाही त्रास होतो. अर्थात ह्याबद्दल ह्या वयात असं हे सगळं होतंच, ते दुर्दैव आहे आणि ते आपण सगळ्यांनी स्वीकारावं लागतं. परंतु हे शरद पवार साहेबांनी हा निसर्गाचा नियम हा खरं तर स्वीकारायला हवा की तो निसर्गाचा नियमच आहे, उत्पत्ती, स्थिती आणि लय. हा नियम कुणालाच जगात अपवाद नसतो. निसर्गाचा नियम हा सर्वांसाठी समान असतो. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार करून, निसर्गाचा हा ह्या नियमाचा स्वीकार करून स्वतःची राजकीय निवृत्ती जाहीर केली किंवा राजकीय संन्यास जाहीर केला खरं तर यापूर्वीच तो केला असता तर अधिक सन्मानजनक झालं असतं, त्यामध्ये त्यांचा मानही राहिला असता आणि आज आहे तो सन्मान त्यांचा त्याच्याहून अधिक वाढला असता. कारण योग्य वेळी योग्य निर्णय हे माणसाला घ्यावे लागतात. काही निर्णय आपल्याला वयोपरत्वे निसर्गक्रमानुसार हे आपल्याला घ्यावेच लागतात. आणि जर त्यांनी निर्णय योग्य वेळी निर्णय निवृत्ती होण्याचा निवृत्त होण्याचा घेतला असता तर त्यांच्यावर आजच्या एवढी आज ही जेवढी वाईट वेळ आलेली आहे ती वाईट वेळ आली नसती. त्यांनी जर राजकीय निवृत्ती घेऊन वर्षा दोन वर्षापूर्वीच तरुण नेतृत्वाकडे पक्ष सोपवला असता तर त्यांचा पक्ष फुटला नसता. पक्षामध्ये पक्षांतर्गत जो असंतोष झाला आणि दुफळी पडली आणि त्यांचे पुतणे जे पक्ष सोडून गेले ते गेले नसते आणि एवढा कदाचित एवढा वाईट पराभव झालाही नसता. परंतु आता ह्या गोष्टींना जर तरच्या गोष्टींना काही अर्थ नसतो. घडून गेलेल्या गोष्टी ज्या आहेत त्यांना असं झालं असतं तर असं केलं असतं, असं झालं असतं असं म्हणायला काही अर्थ नसतो. जी परिस्थिती होऊन गेलेली आहे ती स्वीकारावी लागते. प्राप्त परिस्थिती परिस्थितीचा स्वीकार केल्याशिवाय इलाज नसतो. त्यामुळे आता शरद पवारांसाठी शरद पवार साहेबांसाठी पुढचा प्रवास जर करायचा असेल तर त्यांच्याकडे शरीरातील शरीरामध्ये शक्ती आणि वय दोन्ही गोष्टी त्यांच्या विरुद्ध आहेत. त्यांच्याकडे शक्तीही नाही आणि त्यांच्याकडे वयही त्यांच्या हातातलं नाही. दोन्ही गोष्टी त्यांच्यासाठी या प्रतिकूल आहेत. त्यामुळे आदरणीय शरद पवार साहेबांपुढे आत्ता दोनच पर्याय बाकी आहेत. एक पर्याय म्हणजे आपलं अपत्य प्रेम बाजूला ठेवून, आपल्या मुलीवर प्रत्येकाचं प्रेम असतंच, तो प्रश्नच नाही, परंतु ते त्याच प्रमाणात ठेवून आपलं आंधळं अपत्य प्रेम बाजूला ठेवून आपलं मन मोठं करून पक्षाबाहेर गेलेल्या अजित पवारांना परत स्वपक्षात आणणं आणि त्यांच्याकडे पक्षाचं नेतृत्व सोपवणं, हा झाला एक मुद्दा. आणि हे करायला मन धजावत नसेल किंबहुना कमीपणा घेणं वाटत असेल, कमीपणा घ्यायचा नसेल तर दुसरा पर्याय म्हणजे स्वतःचा पक्ष हा काँग्रेसमध्ये म्हणजे इंदिरा काँग्रेसमध्ये विलीन करणं. कारण काँग्रेसला तरी महाराष्ट्रात अपयश आलेलं असलं, फार कमी जागा आल्या असल्या, मार सपाटून खाल्लेला असला तरी काँग्रेसला भविष्य नाही असं म्हणता येत नाही. याचं कारण केंद्रातला विरोधी पक्ष आहे, अन्य काही राज्यात सत्ता आहे, अन्य राज्यामध्ये विरोधी पक्ष नेता आहे त्यांचा आहे.
तेव्हा काँग्रेसमध्ये विलीन करणं हा त्यांच्यापुढे दुसरा पर्याय राहतो. याशिवाय शरद पवार साहेबांकडे अन्य पर्याय तरी दिसत नाही, आढळत नाही. कारण आता एवढा मोठा पराभव झाल्याने त्यांच्याकडे आज जे कार्यकर्ते आहेत तेही टिकणार नाही. ह्याचं कारण असं की आत्ता जवळ कोणती निवडणूक नाही आहे, त्यामुळे सत्ता येण्याचे कोणतेही चान्सेस, संधी नाही आहे आणि हे कार्यकर्त्यांना, त्यांच्याकडच्या नेत्यांना सगळ्यांना हे समजतं आहे. दुसरी गोष्ट, शरद पवार साहेबांकडे देण्यासारखंही आता काही नाही आहे. कोणती राजकीय पद्धती देऊ शकतात? त्यांच्या हातात कोणती सत्ता आहे? एक तर त्यांचा पक्ष हा फक्त प्रादेशिक पक्षच आहे, त्यात त्यांच्या आता फक्त चौदा पंधरा फक्त आमदार निवडून आलेले आहेत, त्यामुळे ते त्यांच्याकडे कशावरून राहतील? मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कायम सत्तेसोबत असणारा पक्ष आहे, त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना सगळ्यांना सत्तेसोबत राहण्याचीच सवय आहे, सत्तेच्या वळचणीने राहण्याची सवय आहे. त्यामुळे ते आत्ता, आणि त्यात त्यांना माहिती आहे की पवारसाहेबांचं वय त्यांच्या हातात नाही आहे, थकलेले आहेत. अशा माणसाजवळ आणि सत्ता नाही आहे, सत्ताजवळ दिसतही नाही आहे. मग आणि सुप्रियाताईंचं नेतृत्व असं काही मोठं न वाटत नाही आहे की त्या महाराष्ट्रामध्ये परत सत्ता स्वबळावर आणू शकतात, अस ही याची कार्यकर्त्यांना जाणीव आहे. त्यामुळे शरद पवार साहेबांनी जर ह्या दोनपैकी एक निर्णय जर घेतला नाही तर त्यांच्याकडे कार्यकर्ते हे जे आहेत, कार्यकर्ते म्हणजे आमदार, खासदार, ते कुणी टिकणार नाही. त्यामुळे स्वतः शरद पवार साहेबांनी ह्या वस्तुस्थितीचा विचार करून स्वतः राजकीय संन्यास घेऊन अजित पवारांकडे, अजित पवारांना सन्मानाने बोलवून त्यांच्याकडे नेतृत्व सोपवावं. अन्यथा हे करायचं नसेल तर त्यांनी स्वतःचा पक्ष हा काँग्रेसमध्ये विलीन करावा. हीच हाच एक पर्याय हा शरद सन्माननीय शरद पवार साहेबांकडे राहतो. परंतु स्वतः जर राजकीय संन्यास घेतला आणि तो त्यांचा निर्णय जर शरद पवार साहेबांनी राजकीय संन्यास घेतला तर तो त्यांचा निर्णय हा त्यांचा सन्मान वाढवणाराच ठरेल, त्यांच्याविषयीचा आदर अधिक द्विगुणित करणारा ठरेल. मंडळी, यावर आपल्याला काय वाटतं? शरद पवार साहेब ह्या सगळ्या पराभवातून परत उभारी घेऊ शकतात का? ह्या वयात त्यांची प्रकृतीची स्थिती सगळी आपण लक्षात घेतली तर यातून ते उभारी कशी घेऊ शकतात? आणि सुप्रियाताईंमध्ये एवढी क्षमता आहे का? त्यांच्या नेतृत्वामध्ये एवढे नेतृत्व गुण त्यांच्याकडे आहेत का? एवढी क्षमता त्यांच्यामध्ये आहे का? आपल्याला काय वाटतं? त्यांनी एकतर अजित पवारांना परत आणावं, त्यांच्याकडे नेतृत्वाची धुरा सोपवावी, की काँग्रेसमध्ये विलिनीकरण करावं, काँग्रेसमध्ये विलीन व्हावं? आपल्याला काय वाटतं? आपण नक्की आपला अभिप्राय नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.